एकवीस दिवस सतत हे डिटॉक्स ड्रिंक प्या आणि फरक तुम्हीच बघा. त्यानंतर रोज तुम्ही हे डिटॉक्स ड्रिंक घेणार, कारण शरीरातील विषारी घटक बाहेर काढते, तसेच सुंदर त्वचा, एनर्जीसाठी अगदी सर्वोत्तम ड्रिंक आहे. आज आपण बनवणार आहोत एक जबरदस्त डिटॉक्स ड्रिंक जे फक्त शरीर शुद्ध करत नाही तर तुमची त्वचा चमकदार करते, इम्युनिटी वाढवते आणि एनर्जीने भरून टाकते. हे ड्रिंक आहे आवळा, बीट, गाजर आणि ओली हळद यांचं. चला तर मग बघूया हे नैसर्गिक डिटॉक्स ड्रिंक कसं बनवायचं आणि त्याचे अफलातून फायदे काय काय आहेत. या डिटॉक्स ड्रिंकसाठी आपल्याला लागणार आहे आवळे, गाजर, बीट, ओली हळद तसेच लिंबू. हे जबरदस्त ड्रिंक बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच आवळे, दोन गाजर, दोन बीट आणि दोन ओली हळदीचे तुकडे तसेच अर्ध्या लिंबाचा रस घेणार आहे. सर्व साहित्य नळाखाली पाण्याखाली धुवून घ्यायचे. गाजरची साल काढून आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक, मध्यम कसेही ठेवू शकता. गाजरात व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन भरपूर प्रमाणात असते. डोळ्यांसाठी अगदी उत्तम आहे, त्वचेसाठी फायदेशीर ठरतात, हृदयासाठी चांगले असतात कारण त्यामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. अर्थातच इम्युनिटी वाढते, पचन सुधारते आणि केस नखांसाठी सुद्धा उपयुक्त आहेत. आता ही ओली हळद घेतलेली आहे, त्याची सुद्धा साल काढून आपल्याला मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. ओली हळद ही नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी आहे, त्यामुळे शरीरातील सूज कमी करते, सांधेदुखी आणि स्नायूंचा त्रास कमी करते. ओली हळदीचे सेवन केल्यास इम्युनिटी वाढते, त्वचेसाठी फायदेशीर ठरते, पचन सुधारते, सर्दी खोकल्यावरती अगदी चांगला उपाय आहे. आता आवळ्याचे देखील आपण मध्यम असे तुकडे करून घेऊ. आवळा हा व्हिटॅमिन सीचा सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत आहे. तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि शरीराला संसर्गापासून वाचवतो. त्वचेसाठी उत्तम आहे, केसांसाठी अगदी अमृत आहे, तसेच पचन सुधारते, यकृत शुद्ध ठेवतो, डायबिटीसवर नियंत्रण राहते, डोळ्यांसाठी फायदेशीर ठरतो, तसेच अँटी एजिंगसाठी महत्त्वपूर्ण ठरतो. बीटरूटचे दोन्ही टोकं काढून आपल्याला त्याची साल काढून मगच मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता बीट हे नैसर्गिक रक्तशुद्धीकरणाचं उत्तम साधन आहे. ते शरीरातील विषारी घटक बाहेर काढून रक्त स्वच्छ करते. बीटामध्ये आयर्न म्हणजेच लोह अगदी जास्त प्रमाणात असते, त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं आणि अशक्तपणा कमी होतो. रोज बीटाचे सेवन केल्यामुळे त्वचेला फायदेशीर होते, कारण बीट खाल्ल्याने चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो, त्वचा उजळ आणि मऊ राहते, हृदयासाठी चांगले आहे, वजन कमी करण्यास मदत करते, पचन सुधारते, इम्युनिटी वाढते, हाडं मजबूत ठेवते.
सगळं साहित्य कट करून घेतलेलं आहे, फक्त लिंबू रस आपल्याला नंतर वापरायचा आहे. आता हे सगळं साहित्य आपण एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात, ज्यामध्ये तुम्ही रेग्युलरली ज्यूस वगैरे बनवता, ब्लेंडर किंवा ज्यूसरमध्ये तुम्ही हे सगळं साहित्य काढून घ्या. एक ग्लास पाणी घाला आणि मिक्सरला बारीक वाटून घ्या. नंतर हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळण्यासाठी तुम्ही गाळण्याचा वापर करा किंवा सुती रुमालाने गाळून घ्या. सुती रुमालाने गाळल्यामुळे यामधील जो रस आहे तो चांगल्या जास्त प्रमाणात निघू शकतो. जो चोथा राहील तो फेकून न देता तुम्ही पराठ्यामध्ये वापरू शकता. मिक्सरला जे मिश्रण लागलेलं होतं त्यामध्ये आणखीन मी अर्धा ग्लास पाणी घालून गाळून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकून परत एकदा हा चोथा मिक्सरला फिरून वाटून गाळून घेऊ शकता. आता हा सगळा रस मी भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालूयात. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी अगदी जास्त प्रमाणात असते, तसेच शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरता म्हणजेच अर्धा चमचा काळं मीठ घातलेला आहे. तर काळं मीठ हे नैसर्गिक डायजेस्टिव्ह एजंट आहे, पचन सुधारते, ॲसिडिटी कमी करते. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपलं हे ताजं ताजं डिटॉक्स ड्रिंक तयार झालेलं आहे. पण आपल्याला हे डिटॉक्स ड्रिंक रोज करणं शक्य नसल्यास तुम्ही हे एका आईस ट्रेमध्ये फ्रीज करून ठेवू शकता. तर याचे आपल्याला आईस ट्रेमध्ये आईस क्यूब्स बनवून घ्यायचे आहेत. रात्रभरासाठी तुम्ही हे फ्रीज करत ठेवू शकता. आता हे प्यायचं कसं, तर रोज सकाळी तुम्ही हे उपाशीपोटी घेऊ शकता. एका ग्लासमध्ये दोन हे क्यूब्स घ्या, त्यानंतर यामध्ये एक ग्लास कोमट पाणी घाला, मिक्स करून घ्या. क्यूब्स लगेचच वितळतात. थोडंसं गोड हवं असेल तर यामध्ये तुम्ही मध घालू शकता. मिक्स करा आणि प्या. आता हे जे आपण क्यूब्स करून ठेवलेले आहेत ते जास्तीत जास्त बारा ते पंधरा दिवसच वापरा. त्यानंतर परत एकदा तुम्ही असेच नव्याने क्यूब्स तयार करून ठेवा, कारण आपल्याला रोज रोज हे डिटॉक्स ड्रिंक तयार करणं शक्य नसतं. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही हे ड्रिंक नक्की करून बघा, नक्कीच खूप फायदे तुम्हाला यापासून मिळणार आहेत. तर तुम्ही हे डिटॉक्स ड्रिंक बनवणार असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.